अंडरवर्ल्डचा सम्राट म्हणून ओळखला जाणारा दाऊद इब्राहिम 1993च्या मुंबई बॉम्बस्फोटानंतर तो भारताबाहेर पळाला. वर्षानुवर्ष तो पाकिस्तानमधील कराचीमध्ये असल्याची चर्चा होती. पण अलीकडच्या तपासात नवे धक्कादायक खुलासे झाले आहेत. इंटेलिजन्स रिपोर्टनुसार दाऊदने पाकिस्तानच्या क्लिफ्टन परिसरात तीन वेगवेगळ्या घरांमध्ये गुप्त निवास तयार केले आहेत. या ठिकाणांपैकी एक ठिकाण अत्यंत हाय सिक्युरिटी क्षेत्रात असून तेथे सैन्याची सतत हालचाल दिसते. दाऊदच्या हालचाली गुप्त ठेवण्यासाठी कोडवर्ड्स आणि बनावट ओळखी वापरल्या जातात. अहवालांनुसार दाऊद आता स्वतः थेट व्यवहार करत नाही, तर त्याचा नेटवर्क दुबई, मस्कत आणि आफ्रिकेपर्यंत पसरलेला आहे. दाऊदचं साम्राज्य अजूनही जिवंत आहे, पण प्रश्न एकच, त्याला पकडण्याची इच्छाशक्ती अजून आहे का? तुमचं मत काय? भारत दाऊदला कधी पकडेल का? Comment करा, Share करा आणि या गुप्त अंडरवर्ल्डचा पर्दाफाश सगळ्यांपर्यंत पोचवा.